Ahmednagar शहरात ड्रायव्हर युनियनच्या संघटनेच्या वतीनं फलटण पोलीस चौकी कोठला येथून शहरातील सर्व ड्रायव्हर एकत्र येऊन केंद्र शासनानं लागू केलेल्या हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
Ahmednagar ड्रायव्हर युनियन संघटनेच्या वतीने फलटण पोलीस चौकी कोठला येथून शहरातील सर्व ड्रायव्हर एकत्र येऊन केंद्र शासनाने लागू केलेल्या हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी अफजल सय्यद, फारुख शेख, भागवत पवार, जितू साठे, अशोक लोहकरे, मेहमूद देशमुख आदींसह मोठ्या संख्येने ड्रायव्हर उपस्थित होते. ड्रायव्हर, ट्रक चालक, heavy vehicle driver, taxi driver, auto rickshaw driver यांचा या नवीन हिट अँड रन कायद्याला तीव्र विरोध असून हा कायदा जाचक स्वरूपाचा आहे. नवीन कायद्यानुसार दहा वर्षांचा तुरुंगवास आणि सात लाख रुपये दंड करण्यात आला आहे. यामुळे सर्व ड्रायव्हर समाज खचला असून ड्रायव्हर हा देशातील सर्वात मोठा समाज आहे. देशाची दळणवळण व्यवस्था ड्रायव्हरच्या खांद्यावर आहे. ड्रायव्हर हा रात्रंदिवस गाडी चालवत असून देशातील रस्ते चांगले असो की नसो, घर प्रपंचाला सोडून रस्त्यावर असतो. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेकदा अपघात होतात. अशा वेळी अनेकदा ड्रायव्हरचा जीव देखील जातो. याबाबत मदतीसाठी कोणतेही शासन निर्णय घेत नाही. ट्रक ड्रायव्हरला कोणतीही गाडी येऊन भिडली आणि गाडी खाली आला तर या अपघातात ड्रायव्हर हाच जबाबदार धरला जातो. अनेक अपघातात ड्रायव्हरला बेदम मारहाण केल्यामुळे ड्रायव्हरचा बळी गेलाय आणि ड्रायव्हरचे प्रपंच उघड्यावर आले आहेत. यावेळी कुटुंबाला कोणत्याही प्रकारची शासकीय मदत मिळाली नाही. ड्रायव्हरची रस्त्यावर लुटमार केली जाते. केंद्र सरकारच्या नवीन हिट अँड रन या कायद्यामुळे ड्रायव्हर समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ड्रायव्हर गाडी चालवण्यास तयार नसून ड्रायव्हरवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे तात्काळ हा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी Ahmednagar ड्रायव्हर युनियन संघटनेच्या वतीने मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
आज Ahmednagar ड्रायव्हर युनियन तर्फे हे मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाचं कारण सगळ्याला माहिती आहे की केंद्र सरकारने हिट अँड रनचा जो काळा कानून काढलेला आहे, यामुळं याच्यामध्ये जर कुठं अपघात झाला ड्रायव्हरच्या हातनं आणि ड्रायव्हर ड्रायव्हरचा ज्यावेळेस अपघात होतो तर सगळ्यालाच माहिती आहे ड्रायव्हरवर सगळे मारायला धावतात, त्याचे हातपाय तुटतात, वेळप्रसंगी जीव जातो. अशा वेळी हिट अँड रन कायद्याला सांगितलं की तुम्ही तिथून पळून गेला, तिथं ज्या लोकांना मार लागलं त्याला त्याला नाही गेलं तर तुम्हाला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड. आता सात हजार रुपये ड्रायव्हरला महिन्याला पगार नसतो आणि इथं सात लाख रुपये दंड हे कळ कळायला मार्ग नाही. कायद्या केंद्राने काय करायला पाहिजे होतं, ड्रायव्हरच्या सुरक्षेसाठी काहीतरी कायदा करायला पाहिजे होता, परंतु इथं ड्रायव्हरच्या विरोधात कायदा केला. यामुळं या सगळ्या ड्रायव्हरच्या कुटुंबातील लोक भयभीत झालेले आहेत आणि सगळे घ- घरचे लोक त्यांना म्हणतात तुम्ही आता ड्राय त्या स्टिअरिंगवर बसू नका. आणि ही जर ड्रायव्हर स्टिअरिंगवर बसला नाही तर देशाची दळण व्यवस्था ही सगळी ठप होईल. म्हणून अमित शहाना सगळ्या ड्रायव्हरचं म्हणणं आहे की तुम्ही हे सांगू नका. आता तर अमित शहाचं एक स्टे- स्टेटमेंट आलं की आता लावणार नाही, आता लावणार नाही म्हणजे उद्या लावणारच, आज नाही तर उद्या, आजचं मरण उद्यावर. त्यामुळं मरण नको, कायमचं त्याच्यावर अं, बंधन हवं. बंधन म्हणजे कायदा रद्द करण्यात यावा. आज या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की हिट अँड रन कायदा तात्काळ रद्द व्हावा.
तुमची मागणी काय आहे? हमारी मांगनी ये है कि जो सरकार ने हमारे पे ये कायदा जो लागू किया है कि दस साल की सजा और सात लाख रुपए दंड, सिर्फ हमको ये माफी कर दो, क्योंकि हमारे पास इतनी लायकी नहीं है. ये कायदा रद्द करो, हमारे पास इतनी लायकी नहीं कि हम सरकार को सात लाख रुपए दे सके और हमारे घर में भी इतनी भी अहमियत नहीं है कि दस साल हमारे घर वाले बैठ के खा सके. हमारी औरतों, बाल बच्चे, लड़कियों को रोड पे बिगारी काम, खेती काम में जाना पड़ेगा. आज लोग इतने खराब हो गए कि लड़की एक रोड पे जाती तो लोगों की निगाह इतनी खराब है, तो दस साल अगर घर वाला आदमी बाहर गया तो उसकी बहन, बच्ची, बीबी का क्या होगा? ये सरकार ने हमको जवाब देना. मैं Ahmednagar जिल्ह्यातून बोलतोय. मैं ड्राइवर जगजीत सिंह. हमको सिर्फ इतना समझता है कि कोरोना में जो सेवा हमने पब्लिक की करी, वो सेवा का फल हमको अभी मिल रहा. वो सेवा का दस साल की सजा और सात लाख रुपए दंड हमको कोरोना की सेवा का फल ये हमको अपने सरकार अभी दे रही. अब हमने घर में नहीं गए पंद्रह पंद्रह दिन, एक एक महीना घर पे नहीं गए. हमको क्वारंटाइन करा, गांव में आने नहीं देते थे, शहर में आने नहीं देते थे. फिर भी हमने पब्लिक को मेडिसिन, ऑक्सीजन, दवाई, खाना पीना सब पूरा है और उसका फल बोले तो हमको दस साल की सजा और सात लाख रुपए दंड. धन्य सरकार.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.